Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं SV Organics या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्कार
आज आपण आलेलो आहोत जावली, तालुका फलटण येथे. हा जो आहे तो डाळिंबाचा प्लॉट आहे. हा संपूर्ण SV तंत्रज्ञानाच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आपण डेव्हलप केलेला आहे. तर ह्या प्लॉटमध्ये आपण SV तंत्रज्ञानाकडे हा बागेचं वय 1 वर्षाचं असताना आलेले आहे आणि तिथून पुढे आपण त्याला 59K drip Fruiter Canter जो बेसल डोस असतो तो दिलेला आहे. त्यावेळेस त्या त्या ज्या त्या टप्प्याला शेतकऱ्यांना काय अनुभव आले SV तंत्रज्ञानाचे ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार नमस्कार. दादा पोकळे, जावली.
गाव? बरं, आपण SV तंत्रज्ञानाचा वापर कधीपासून बागेला चालू केला?
एक वर्ष झालं. नंतर चालू केलं आपण, तुम्हाला बोलवलं, तुम्ही आला. त्याच्यानंतर तुम्ही जे दिलं मटेरियल, ते हिरवी बॅग, लाल बॅग, त्यातमध्ये ते हां त्यांनी खूप म्हणजे पहिले कळी टाकत नव्हतं, काय नव्हतं, आणि
हां, SV Fruiter, SV Canter, green. हे झाड एक बाग 1 वर्षाची झाली तरी कळी टाकत नव्हतं. तर आपण बागेला SV Fruiter basal dose जो काय होता SV तंत्रज्ञानाचा, ग्रीन, मायक्रोजी, SV Canter याचा बेसल डोस दिल्यानंतर बागेला कळी निघायला लागली असं शेतकऱ्यांचं म्हणणं.
कळी बी टाकली आणि झाडं मजबूत झाली, खोडं हे बनली सगळं.
हां,
तिथून पुढं रुटीनलाच म्हणजे मस्त झालं बुवा झाडं बिडं.
म्हणजे झाडात स्टोरेज वगैरे, खोडं चांगली बनली, हाही शेतकऱ्यांना अनुभव चांगला आला. त्यानंतर आपण बाग किती, बागेचं वय काय होतं, बाग पकडली तेव्हा भरायला लागलं
दीड दीड वर्षाला कमीच होती, म्हणजे कमीच होती.
1.5 वर्षाला कमी, 1.5 वर्षाला, 1.5 वर्षाला कमी असताना बागेचं आपण नियोजन केलं. तिथनं पुढं म्हणजे साधारण 6 महिन्यांनी तिथून पुढं आपण बागेचं नियोजन करता येईल अशा पद्धतीने बाग आपण त्यांना डेव्हलप करून दिली 6 महिन्यात. तर त्यानंतर आपण बाग डेव्हलप करत असताना त्यावेळेस पण आपण छाटणी केल्यानंतर बेसल डोस दिला, SV Fruiter, SV Canter, SV green, मायक्रोजी. त्यानंतर आपण बागेला आपण सातत्याने फवारणी देत आलो, राऊंडर पी, डिफेन्स ह्याची फवारणी दिली आणि त्याचे अनुभव कसे आले आपल्याला?
हो, ते नाही, एकदम मस्त आहे, काहीच अडचण नाही, लय मस्त रिझल्ट भेटला.
मस्त आले. आज आपण बाग आज हार्वेस्टिंग चालू आहे आपली.
हो, harvest
बागेत काय रेट भेटला आपल्याला बागेला?
रेट चांगला मस्त भेटला, साईज बी एकदम एक नंबर आली. ती साईज बिल्डर हे सोडल्यामुळं.
साईज बिल्डर सोडला आपण बागेच्या शेवट, साईज बिल्डर सोडलं.
हां हां
शुगर बनचा वापर आपण किती वेळा केला?
दोनदा केला, दोनदा.
दोनदा केला शुगर बन. शुगर बनचा वापर आपण 2 वेळा केला. त्यानंतर कळीसाठी आपण पिकन फुलोरा सुरुवातीचं असतं फुलकळीचं औषध सोडलं.
हा, ते मारलं बी सोडलं बी. हो,
तर आपण समाधानी आहात?
हा, एक भारी, एक नंबर सामान, काहीच अडचण नाही.
आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
सांग मग बा, हे चांगले, हे वापरावं आणि याने रे म्हणजे स्वस्तात आहे आणि एवढं लय खर्चात पडत नाही आणि चांगले आहे.
हां, कमी खर्चात आपण बाग डेव्हलप झाली.
कमी खर्चात. हो.
माल काय निघतो साधारण आपल्या बागेत?
आता 4-5 टन निघू शकते असं वाटतं.
4 ते 5 टनापर्यंत माल निघेल.
हां.
तर शेतकरी समाधानीत आहेत. तर चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.